आकाशवाणी मुंबई. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 76व्या पुण्यतिथीनिमित्त देश आज त्यांना आदरांजली अर्पण करत आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज दिल्लीतल्या राजघाट इथं राष्ट्रपित्याच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, संरक्षण राज्यमंत्री अजय भट, लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे, नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरिकुमार तसंच हवाई दल प्रमुख Air Chief Marshal VR Chaudhari यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. आजचा दिवस हुतात्मा दिवस म्हणून पाळला जातो. या निमित्तानं राजघाटावर महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळी एक सर्वधर्म प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यांना आदरांजली वाहिली. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. अधिवेशन काळात दोन्ही सभागृहात कामकाज सुरळीत चालावं यादृष्टीनं केंद्र सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. सरकार सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी तयार आहे, असं संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज कोणत्याही अडथळ्याविना चालावं यासाठी विरोधी पक्षांनी सहकार्य करावं तसंच सभागृहात फलक आणू नयेत असं आवाहनही त्यांनी केलं. या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष बेरोजगारी, महागाई, देशावरचं वाढतं कर्ज यासारखे मुद्दे मांडणार असल्याचं काँग्रेस नेते प्रमोद तिवारी यांनी सांगितलं. युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीत समावेशासाठी मराठा साम्राज्याशी संबंधित गड किल्ल्यांचं नामांकन केंद्र सरकार करणार असल्याची माहिती केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं दिली. 2024-25 साठीच्या या 12 वारसा स्थळांमध्ये साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा तर तामिळनाडूतल्या जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. यातले 8 किल्ले सध्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याकडे आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वाचनशक्ती वाढावी, वाचन कौशल्य वृद्धिंगत व्हावं यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत निपुण भारत या उपक्रमाद्वारे धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातील काटगाव इथं ग्रंथालय सुरू करण्यात आलं आहे. लोकसहभागातून जिल्हा परिषदेच्या शाळेत हे ग्रंथालय सुरू करण्यात आलं आहे. यासाठी गावकऱ्यांनी 1 लाख पुस्तकं उपलब्ध करून दिली आहेत. तसंच गावातल्या सर्व मंदिरांमधून संध्याकाळच्या वेळी भोंग्यांद्वारे विद्यार्थ्यांना अभ्यासाला बसण्याची सूचनाही करण्यात येते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासात सुधारणा होत असल्याचं पालकांनी सांगितलं.
आमच्या गावामध्ये 6 वाजता भोंगा वाजतो अभ्यासाचा. मुलं वाटच बघत बसतात, 6 कधी वाजते भोंगा, कधी वाजतो, कधी अभ्यासाला बसायचं म्हणून वाट बघत बसतात. आता प्राथमिक शाळेतली मुलं अभ्यासाला बसतात, तर माझ्या घरामध्ये लहान मुली सुद्धा आहेत, ती सुद्धा दादा बसलं की आम्ही पण बसणार म्हणून असं सांगतात. आणि घरामध्ये खूपच चांगल्या प्रकारे शैक्षणिक वातावरण निर्माण झाले आहे.
भारतीय नौदलानं गेल्या 24 तासात अरबी समुद्रातले दोन मोठे अपहरणाचे प्रयत्न हाणून पाडले. भारतीय युद्धनौका INS सुमित्रानं रविवारी अरबी समुद्रात चाच्यांपासून इराणी जहाज FV इमानला वाचवलं, तर दुसऱ्या कारवाईत अल नैमी या पाकिस्तानी जहाजाची सोमालियन चाच्यांच्या तावडीतून सुटका केली. या कारवाईत भारतीय सागरी कमांडोनं देखील सहभाग घेतला होता. श्रोतेहो, आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं काम करण्याची संधी अनुभवी पत्रकारांना उपलब्ध झाली आहे. newsonair.gov.in/vacancies या संकेतस्थळावर editorial executive slash news reader cum translator at Akashvani Mumbai या अंतर्गत तुम्हाला यासाठीची जाहिरात पाहता येईल. या पदासाठी अर्ज करण्याची मुदत येत्या 8 फेब्रुवारीपर्यंत आहे. चेन्नई इथं सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत तिरंदाजी मिक्स कंपाऊंडमध्ये महाराष्ट्राच्या मानव गणेशराव जाधव याने सुवर्णपदक पटकावलं. यामुळं राज्यातल्या खेळाडूंना आतापर्यंत 50 सुवर्णपदकांसह एकूण 136 पदकं मिळाली आहेत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.